नमस्कार मैत्रिणींनो, चला तर बघूया आपण आज अंडा तवा फ्राय. हे धाबावरचे किंवा हॉटेलमध्ये मिळते ती रेसिपी आहे आणि तुम्ही करून पहा, खूप सोपी आहे. येथे मी 2-3 कांदे चिरून छोट्या आकाराने कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतली, अद्रक थोडे घेतले आणि 2 टोमॅटो घेतलेत आणि लसूण भरपूर घ्यायचा. इथे मी अंडे उकडून घेतले आहेत आणि त्याचे मधून काप म्हणजे 2 भाग करून पॅनमध्ये मी ते फ्राय करून घेणार आहे. म्हणजे जास्तही तेल नाही टाकायचं, थोड्या तेलातच पण लाल होऊ द्यायचे. दोन्ही बाजूनी पलटून घेऊन छान लाल होईपर्यंत ते फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही फ्राय करून पाहताय तसे करून पहा. म्हणजे आधी उलटे टाका, त्यानंतर ते सरळ करून फ्राय करा. खूप छान लागते ही रेसिपी, करून पहा. सोपी पण आहे, जास्त काही अवघड नाही, जास्त त्रास नाही, म्हणजे पटकन होणारी रेसिपी आहे. जास्त कुठलं सामान जास्त लागत नाही. घरच्या सामानामध्ये किंवा घरगुती जे मसाले आहेत, आपण चिकन मसाला किंवा बिर्याणी मसाला, गरम मसाला अशा प्रकारे कुठलाही मसाला तुम्ही टाकून करू शकता. मी इथे चिकन मसाला ह्या रेसिपीसाठी वापरलेला आहे, तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. त्याच्यामुळे घरगुती आहेत ते मसाले वापरू शकता. हे बघा, फ्राय अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे लाल होईपर्यंत ते फ्राय करून घ्यायचे. हे असेसुद्धा अंडे त्याच्यावर मीठ तिखट टाकून खूप छान लागते, तुम्ही खाऊन पहा. आता माझे हे फ्राय करून झालेले आहेत अंडे. आता मी पॅनमध्ये तेल घेते. हा मी टोमॅटो आणि अद्रक आणि लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे, त्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता पॅनमध्ये मी तेल घेतलेले आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तेल घ्या, म्हणजे जास्त जर तुम्ही चमचमीत खात असाल तर तुम्ही जास्त टाका, कमी खात असाल तर कमी टाका. आता यात मी तो कांदा चिरलेला टाकून घेते, तो फ्राय करून घेणार, म्हणजे लाल होईपर्यंत तो मी तळून घेते आहे. अशा प्रकारे छोटा कांदा कापून घ्यायचा. मैत्रिणींनो, मी माझ्या या आधीच्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर माझ्या त्या रेसिपी पहा आणि आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हां, मी ते ग्रेव्ही केलेली टोमॅटो, अद्रक आणि लसणाची पेस्ट मी त्या कांद्यामध्ये टाकून घेते आहे. आता ते पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि तळू द्यायचं ते चांगलं.
टोमॅटो कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि जरा तेलाचे असे तेल दिसाय सुटायला लागले की आपण समजून जायचं की टोमॅटो आता तेलामध्ये चांगला शिजलेला आहे. त्यात मी मीठ टाकलेलं आहे. मिठानंतर हळद पण टाकून घ्यायची. हळद तुमच्याच जास्त पण हळद पडल्यावर कडवटपणा येतो. मी अर्धा चमच्याला थोडीशी कमीच घेतली. लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसंच तिखट वापर केला आहे. आणि मी कसुरी मेथी मी इथे टाकली आहे. कसुरी मेथीने त्या कुठल्याही रेसिपीला छान चव येते. मी बऱ्याच रेसिपीला कसुरी मेथी टाकते. वरून आता मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर जास्त तळू द्यायची नाही, त्यातला पूर्ण अंश तळून जातो. त्याच्यामुळे मी हा चिकन मसाला टाकलेला. मागा म्हणल्याप्रमाणे तुमच्याकडे जो अवेलेबल आहे मसाला तो वापरा तुम्ही, गरम मसाला, बिर्याणी मसाला. आता बिर्याणी मसाला पण थोडा टाकलेला आहे. मग मैत्रिणींनो, मी शक्यतो हे मसाले मी घरात ठेवतेच, म्हणजे फ्रीजमध्ये माझ्या असतातच बिर्याणी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, कारण बऱ्याच रेसिपीला मी वापरते, छान चव येते. व्हेजला असो किंवा नॉनव्हेजला असो मी वापरते ते मसाला. आता त्यामध्ये जे फ्राय करून आपण अंडे ठेवले होते ते अंडे त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि वरून मसाला जो तो ग्रेव्ही आपण केलेली होती ते ग्रेव्ही वरून टाकायची. जास्त पातळही होऊ द्यायची नाही आणि जास्त घट्टही त्याच्या ती ग्रेव्ही ठेवायची नाही भाजीची. आणि हे अशा प्रकारे सर्व त्या पॅनमध्ये आधी ठेवून द्यायचे आणि त्याच्यावर सर्व मसाला नंतर टाकून घ्यायचा. अशा प्रकारे टाका, म्हणजे पूर्ण तो सर्व मसाला अंड्यामध्ये जाईल. कमी आचेवरच ठेवा, कारण परत करपण्याची शक्यता असते. करून पहा, खूप छान लागते. एकदम आपण म्हणजे हॉटेलमधून आणल्यासारखी वाटते. घरी मी शक्यतो अशा ज्या रेसिपी आहेत त्या घरीच करते, कारण काय माहिती आहे हॉटेलमध्ये कसं तेल वापरले, कुठला मसाला किंवा चवीसाठी काहीही वापरतात, त्याच्यामुळे शक्यतो घरी करून खाल्लेलं बरं, म्हणून मी शक्यतो घरीच करते सर्व. करून पहा, खूप छान आहे. धन्यवाद.